महाराज.
हरीचं हरिनाम संपलं, भक्ताचं विघ्न दूर झालं.
झालं.
हे कलियुगाचं वार आहे.
हा
एक बार आजा झलक दिखला जा, एक बार आजा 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 आजा.
आहा हो
हे हे जमाना तसा आहे.
ओ
म्हणून येदो देवा धर्माचे गाणे म्हणू लागलो, मला खडे मारायत पाठीमागून खडे.
<laughs> होय खरं.
मी म्हणलं थांबा की उठतो जरा, पण नाही, खडे सुरूच होते.
आता चष्म्यातून बघाले.
म्हणून <laughs> हे जमाना तसा आहे.
<laughs> हो
म्हणून देवाचं देवनाम झालं, हरीचं हरिनाम संपलं.
झालं बरं महाराज.
या मगुरी पिंपळकोठा दरवर्षी प्रमाणे पारंपरिक आलेली हे कार्यक्रमाचे नियम, पण गेल्या वर्षी कुणीकडे फिसकले होते की असतो.
आहा
काही माणसं म्हणतात वर्षानं त्यालाच काय, जरा बदलून बघा.
हा बघतात, बदलून बघतात.
बदलल्यानं काही नसते, जे हाय ते जुन्यामध्येच असते, हे की नाही?
जुनं ते सोनं म्हणतात.
हा, म्हणून आमदा म्हणले महाराज जरा बाया छकडा घेऊन या. मी म्हणलं तुम्ही युट्यूबवर टाका, ते म्हणलेली बाई मी आणतो.
वा वा
त्याने युट्यूबवर टाकले, आपण आणले, हे की नाही? म्हणून हे कोरडा कैलास चाबूक बी तसा दिसलाय, कैलास बी तसाच आहे. म्हणून देवाचं देवनाम झालं, हरीचं हरिनाम संपलं. आता इथून पुढे तुमचं आमचं आमचे केशव आम्हाला साथ देणारे आमचे केशव महाराज शिनगारवाडीकर व तसेच खंडू महाराज येवलीकर यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो.
वा वा.
धन्यवाद, धन्यवाद. बोल सदानंदाचा म्हाळसाकांत महाराज की.